आपल्या राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये मतदारसंघामधील युवक युवती आणि बेरोजगारांसाठी सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. शंभर पेक्षा अधिक नामांकित कंपन्यांचा सहभाग. आता मिळवा आपल्या स्वप्नातील नोकरी. माननीय नामदार श्री अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा अर्थ आणि नियोजन मंत्री यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. तसेच वाढदिवसानिमित्त भव्य रोजगार मेळावा रविवार दिनांक एकवीस जुलै रोजी सकाळी नऊ वाजता. ठिकाण रघुनंदन लॉन्स, वाघाचा आखाडा, राहुरी टाकळी मिया रोड, तालुका राहुरी. पात्र उमेदवारांना त्याच दिवशी नोकरी दिली जाईल. ऑनलाईन नावनोंदणीसाठी दिलेले क्यू आर कोड स्कॅन करावा. या मेळाव्यामध्ये सहभागी होण्यासाठी आपली नावनोंदणी करणं आवश्यक आहे. अधिक माहितीसाठी संपर्क साधा त्र्याहत्तर पन्नास अकरा पंचावन्न पंचावन्न आणि पंच्याण्णव एकसष्ट अठ्ठ्याऐंशी तेहतीस एकोणचाळीस. आयोजक राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी राहुरी तालुका, श्री नंदकुमार गागरे पाटील, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी राहुरी तालुका.